आता आम्ही सकाळ सकाळी आवरून सगळे जंजिऱ्याला जाण्यासाठी तयार होतो आहे. सगळ्यांचं आवरले की आता आम्ही गाडीत बसणार, चहा घेणार आणि जंजिऱ्यासाठी जाणार आहे. तर आता आम्ही जंजिऱ्याला निघण्यासाठी गाडी सगळे बसलेलो आहे. इथनं पुढं आता जंजिऱ्याचा प्रवास सुरू. इथनं दोन तास ते तीन तास आम्हाला लागणार आहे जंजिऱ्यावर जायला.
तर मित्रांनो, पुढं आम्हाला दिसलं तर आंबं वाटायला. मग आम्ही उतरून जरा आंबं काढायला सगळी दगडानं मग टिपून पाडायला चालू केलं. दोन चार आंबं पाडलं आणि परत टिपून टिपून काय टिपत नव्हतं तरी पण बारकी बारकी दगडं मारून पिल्ल्याने अत्तरवनं आंबं पाडू लागले.
नेम काय बसना, खरं मोकळं दगड मारते ते.
नंतर सोन्या एकाने लयच मनावर घेतलेलं. मग चार दगडं घेतली तर आणि आंबं टिपायला चालू केलं.
आंबा काय पडना
टिपून टिपून शेवटला दोन आंबं पाडलं शेवटी ते.
नाही. चला आम्ही आता निघालोय.
बोटीचं पाणी परत येते पाकळ.
आता आम्ही पोचलोय आणि इकडे सगळे दुकान बिकान पाहू शकताय. आता आम्ही गाडी पार्किंग करणार आणि आतमध्ये तिकीट काढून तिथनं पुढं रुटीन चालू.
पाणी बाटली या, पाणी नाही तिथं अजिबात.
आम्ही पोचलोय. आता इथं आम्ही गाडी पार्किंग करणार आहे. पार्किंगसाठी काहीतरी तिथं तिकीट काढावे लागते आणि तिकीट काढून मग इकडे गाडी पार्क करून आम्ही पुढे इकडं बोटीचं तिकीट काढून आम्ही आतमध्ये किल्ल्याकडे जाणार आहे. जर आम्ही सगळे आंघोळ केलेले टावेल तेन ओले ते गाडीत वाळत घालणार, कारण आम्ही आलो I think भिजायचं प्लॅनिंग केले. हे वाळलं म्हणजे कसं आम्हाला परत पुढं शिवरामला टाकायला लावले वाळत. आता व्यवस्थित भिजून व्यवस्थित वाळत घालून आता आम्ही जाणार पुढच्या दिशेने. आम्ही आता चष्मा घेण्यासाठी निघालो पुढं. चष्मा भेटतोय का बघूया आणि मग चष्मा घ्यायचा आणि मग किल्ल्याकडे जाऊन. आम्ही चष्मा घेतलाय हा, तर बघूया कितीपर्यंत येतोय व्यवस्थित. कसा दिसतोय बघा काही,
छोटी फ्रेम पाहिजे रे, म्हणजे बरोबर.
कसं वाटतंय चष्मा.
असलं नको हे डिझाईन नको रे.
आता आम्ही रा जे जंजिराच्या दिशेने निघालोय. आता बोटीसाठी तिकीट काढणार आणि तिकडनं पुढे जाऊन बघू आता तिकीट कसं रुपये किती रुपये भेटते आणि जाऊन तिथं चेंज बघूया. डायरेक्ट आम्ही किल्ल्याकडे जाणार आहे. आता आम्ही तिकीट काढण्यासाठी तिकीट इथं आलो आहे. तिकीट काढून मग तिकडच्या साईडला आता समुद्रामार्गे आम्ही जाणार आहे. ते वर किल्ला बघायला. आणि आता बोट घेऊन आम्ही आता आम्ही निघालो बोटकडे.
आता आम्हाला लाईफ जॅकेट देऊन.